लोकशाहीचा उत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक. याच निवडणुकीच्या मतदान जनजागृतीसाठी आज पालघर शहरात शासकीय विभागामार्फत भव्य महिला बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाईक रॅलीमध्ये गुलाबी रंगाचे फेटे परिधान करत नटून थटून शासकीय महिला कर्मचारी आणि पोलीस विभागातील महिला कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. यावेळी राईट टू वोट असं घोषवाक्य देत या महिला बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या.
गाडी चालवायची आहे.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयापासून या बाईक रॅलीला सुरुवात झाली असून छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा स्तंभ अशी बाईक रॅली काढण्यात आली होती.
मान्यवरांच्या शुभ हस्ते हिरवी झेंडी दाखवलेली आहे. बाईक रॅलीच्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सर्वांना या रॅलीसाठी
या रॅलीचा आढावा आमच्या प्रतिनिधीने घेतला आहे. पाहूया आपण काही या रॅलीमधील झलक.
लोकशाहीचा विजय असो, लोकशाहीचा विजय असो. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर.
प्रणाली मॅडम, आपण
मतदानासाठी वेळ काढा, आपापली जबाबदारी पार पाडा. निर्भय होऊन मतदान करा, देशाचा सन्मान वाढवा. नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा. जन जन का यह नारा है, मतदान अधिकार हमारा है. अतिशय जल्लोषात उत्स्फूर्त वातावरणामध्ये
धन्यवाद. अतिशय आणि शिस्तबद्ध पद्धतीने
महिला बाईक रॅलीचं इथे आगमन झालेलं आहे आणि ते मार्गस्थ होत आहेत हुतात्मा चौकापर्यंत. बावीस पालघर अ लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता मतदार जनजागृती अभियानांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय पालघर आयोजित महिला बाईक रॅली.
हळू हळू सावकाश या. ज्यांच्याकडे सिंगल सीटर आहेत समोर काही आपल्यास विनंती आहे,
रॅलीसाठी खास उपस्थित पोलीस अधीक्षक आदरणीय बाळासाहेबजी पाटील साहेब, अपर जिल्हाधिकारी आदरणीय फटांगे साहेब, हार्दिक स्वागत आहे.
सर्व भगिनी बाईक रॅलीमध्ये कोणीही ओव्हरटॅक करणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
झी चोवीस तासचे पत्रकार
साईडला सर जे बाजूला आहेत त्यांना टोकन देऊ नका सर, बाहेर उभे राहा. चला चला मॅडम, जाऊ द्या, चला. डबल लाईन बनवा, डबल मागच्या. चला येऊ द्या पुढे, येऊ द्या पुढे मॅडम.
जाधव मॅडम.
अतिशय जल्लोषात, उत्स्फूर्त वातावरणामध्ये.
धन्यवाद. अतिशय आणि शिस्तबद्ध. आपल्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेल्या माता भगिनी, अर्थातच पोलीस यांची एक दिमागदार रॅली सुरू होत आहे.